देवळाली कॅम्प भगूर शेतीमळे परिसरातील वाहतुकीच्या रस्त्यावरती मोठ्या खड्ड्यात आणि चिखलमय परिसरातील दरणा पंपिंग नदीच्या काठावरती दोन लहान बिबट्यांचा मुक्त संचार सुरू असल्याचे स्थानिकांना अनेकदा दिसून येते. त्यामुळे या भागातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. भगूर-देवळाली दरणा कॅम्प परिसरात अनेक शेतीमळे परिसर आहे. याच ठिकाणी भगूर नगरपालिका व देवळाली छावणी परिषदेच्या शहराला पाणी पुरवठा करणारे पंपिंग स्टेशन आहे. आजूबाजूला झाडे झुडपे जंगल परिसर आहे. यातून शेतकरी कामगार यांच्या जाणारा रस्त्याची खड्डेयुक्त दुरवस्था असून चिखलमय झालेला परिसर तसेच या परिसरात विषारी साप नाग आहेत. परंतु गेल्या एक महिन्यापासून विशेषतः रात्रीच्या वेळी दोन बिबटे शेतात पंपिंग स्टेशन परिसरात मुक्त संचार करतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी शेतकरी शेतात पाणी देण्यासाठी जातात तर पाणी पुरवठा पंपिंग स्टेशनचे कामगार तेथील टाक्यांवरती ड्युटी करतात. त्यांनाही साप नागाच्या दर्शनाबरोबर बिबट्यांचेही दर्शन होते. याकरिता पावसाचे दिवस असल्याने शेताच्या बांधावरती रस्त्यालगत शेतगवत वाढून धोका निर्माण झाला आहे. शेती व नोकरी करताना प्रथम आपल्या जीवाचे रक्षण करावे असा सल्ला प्रगतशील शेतकरी काकासाहेब देशमुख, अंबादास आडके, बंडू देशमुख, संजय शिंदे, दादासाहेब देशमुख, आनंद बलकवडे, किरण देशमुख, परशुराम कुटे, कैलास कुवर, विजय साळवे, भगवान कस्तुरे, विलास खैरे, विडी भालेराव, कैलास दळवी यांनी दिला. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी विलास डी भालेराव, भगूर. नाशिकच्या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बातम्या पाहत रहा.